गेल्या अनेक वर्षापासून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे काम रखडले असून या महामार्गावरून कोकणात प्रवास करणारे चाकरमानी असतील किंवा स्थानिक नागरिकांना हा प्रवास म्हणजे तारेवरची कसरतच आहे. गणेश उत्सव, दिवाळी, शिमगा, नाताळ सणाला कोकणात पर्यटकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असून अक्षरशः प्रवाशांसाठी हा प्रवास मोठा खडतर बनत चालला आहे. मुंबई गोवा महामार्गावर मोठ्या प्रमाणात अपघात होत असून अनेक निरपराध नागरिकांचे जीव जाताना दिसत आहेत. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर वावेदिवाळी या गावच्या हद्दीत शनिवार दिनांक 28 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता मुंबईवरून महाडच्या दिशेने भरधाव वेगाने निघालेल्या इनोव्हा क्रिस्टा क्रमांक MH 03 CS 3499 कारने कोलाडवरून इंदापूर माणगावच्या दिशेने निघालेल्या स्कूटीला मागून जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात स्कूटी चालकाचा जागीच मृत्यू झाला. राजाराम अनंता धारदेवकर, वय 65, राहणार महादेववाडी रोहा हे कोलाडवरून इंदापूरच्या दिशेने आपली स्कूटी क्रमांक MH 06 BX 1883 घेऊन जात असता त्यांना पाठीमागून भारत सरकार पाटी असलेल्या इनोव्हा क्रिस्टा कारने जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात राजाराम यांचा जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी बोलताना सांगितले की इनोव्हा गाडीचा चालक हा मद्यधुंद अवस्थेत होता. त्या गाडीत कोणीतरी क्लास 1 अधिकारी देखील होते. हा अपघात होताच क्षणी ते तेथून पळून गेले असा आरोप त्यांनी केला. जर सरकारी वाहनवरील चालक असे मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवून अपघात करत असतील तर सर्वसामान्यांचे काय असा सवाल उपस्थित होत आहे. ही घटना समजताच माणगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातात मृत पावलेल्या व्यक्तीला माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असून इनोव्हा चालकास ताब्यात घेतले असून पुढील तपास माणगाव पोलीस करीत आहेत. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.